कुंभ राशी दुःख संपून आनंदाची सुरुवात हा व्हिडिओ तुम्हाला रडायला भाग पाडणार. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दुःख संपून आनंदाची सुरुवात हा व्हिडिओ तुम्हाला रडायला भाग पाडणार, कारण की भविष्यवाणी नाही, हे सत्य आहे. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तुमचं भविष्य करण्यासाठी बनवलेला नाही आणि कोणाला खोट्या आशा देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही. हा व्हिडिओ त्या कुंभ राशींसाठी आहे ज्याने बाहेरून शांत राहून आतून हजार वेळा तुटून पडलं, अनुभवलं. हा व्हिडिओ त्या व्यक्तीसाठी आहे जिच्या आयुष्यात कोणीच पूर्णपणे उभं राहिलं नाही, पण तरीही तिने सगळ्यांसाठी उभं राहणं सोडलं नाही. कुंभराशीने आयुष्यात जे भोगलं आहे ते एका शब्दात सांगता येणार नाही, कारण ते दुःख अचानक आलेलं नव्हतं, ते हळूहळू रोज रोज साचत गेलं होतं. हा व्हिडिओ भविष्य सांगणार नाही, तो तुमचा भूतकाळ आठवण करून देईल आणि म्हणूनच तो रडवेल. जर तुम्हाला आयुष्यात कधी असं वाटलं असेल की मी सगळ्यांसाठी होतो पण माझ्यासाठी कोणीच नव्हतं, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि म्हणूनच तो शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे. एक, जे कोणाला सांगितलं नाही तेच सर्वात जास्त दुखवणार आहेत. कुंभराशींची सगळ्यात मोठी वेदना हीच होती की तुम्ही दुःखी असतानाही तुम्ही ते कोणाला दिसू दिले नाही. तुमच्या चेहऱ्यावर शांतपणे चेहरा तुमचा शांतपणे होता, पण मनात रोज युद्ध सुरू होतं. लोकांना वाटायचं की तुम्ही मजबूत आहात, पण त्यांना कधीच कळलं नाही की ही मजबूती गरजेची होती, कारण तुमच्यावर अवलंबून असलेले लोक तुटू नयेत असं तुम्हाला वाटत होतं. तुम्ही थांबलात कारण कोणाचं घर, कोणाचं मन, कोणाचं आयुष्य विस्कटू नये असं तुम्हाला वाटत होतं आणि हे सत्य सर्वात जास्त जबाब देणार आहे. दोन, साडेसाती कर्मफळ आणि नियतीचा कठोर पण पवित्र धडा. कुंभ राशीवर आलेली साडेसाती म्हणजे फक्त ग्रहदोष न होता तो एक न्यायाचा काळ होता. या काळात तुमच्या आयुष्यातून जे जे खोटं होतं ते सगळं निघून गेलं. काही लोक स्वतःहून दूर गेले, काहींचं खरं रूप समोर आलं आणि काही नाती कायमची तुटली. त्या प्रत्येक तुटलेल्या नात्याने तुम्हाला एक प्रश्न विचारला, तू इतकं सहन का केलंस? शनीने तुम्हाला शिक्षा नाही दिली, शनीने तुम्हाला जागं केलं नाही. तुम्ही जे भोगलंय ते तुमच्या कर्माचं फळ नव्हतं, ते तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी तयार करण्याची प्रक्रिया होती. तीन, आत्ता जे सुरू होत आहे ते आयुष्य बदलणार आहे. आता कुंभ राशींच्या आयुष्याची सुरुवात होत आहे. ती बाहेरून साधी दिसते, पण आतून ती क्रांती असेल. तुमच्या आयुष्यात अचानक चमत्कार होणार नाही, पण रोज सकाळी उठताना मनावरचा एक एक भाग कमी झालेला जाणवेल. तुम्ही आता चुकीच्या लोकांसमोर स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न कराल.
नाही तिथे तुम्ही थांबणार नाही, तिथे तुम्ही जाणार आणि जिथे शांतता नाही तिथे तुम्ही स्वतःला बदलत नाही. हा बदल इतका हळू असेल की तुम्हाला कळणार नाही, पण एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, मी वाचलो. चार. हे आनंदाचे कारण कोणीतरी नाही. हा बदल तुमच्या आत्म्यातून जन्म घेतो. हा कोणाच्या येण्यामुळे नाही आणि कोणाच्या परतण्यामुळेही नाही. हा आनंद निर्माण झाला आहे कारण तुमच्या आत काहीतरी तुटलं आहे. ते अतिसहनशील म्हणे. तुम्ही आता प्रत्येक गोष्टीसाठी एकट्याने उचलत नाही, आता स्वतःला सिद्ध करण्यासाठी. पण हा बदल कायमस्वरूपी आहे. तो स्वतःच्या आत्मसन्मानातून उगवलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला शांतता मिळणार नाही. हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही, तो आरसा आहे. हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला तुमचं मन, तुमचं आयुष्य आठवेल, तुमचे न बोललेले शब्द आठवतील, तुमच्या डोळ्यात साठलेले अश्रू आठवतील. अनेक वेळा तुम्ही विचार केला असेल, मीच का? या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांचे उत्तर आहे. शेवटपर्यंत पाहिल्यावर काहीतरी जड ओझं आणावं उतरल्यासारखं वाटेल, कारण पहिल्यांदाच तुमच्या वेदनांना शब्द मिळतील. हा व्हिडिओ रडवतो, पण तो मोडत नाही, तो थांबत नाही, तो पुढे चालायला शिकवतो. कुंभराशींच्या आयुष्य आज इथपर्यंत पोहोचायला खूप काही सहन करून आलं आहे. तुम्ही स्वतःला समजावलं, तुम्ही स्वतःला थांबवलं, तुम्ही स्वतःला सावरलं, कारण दुसरं कोणीच नव्हतं. पण आज पहिल्यांदाच नियती तुमच्याकडे एका वेगळ्या नजरेने पाहते आहे. दुःख संपत नाही कारण वेळ बदलली आहे. दुःख संपत आहे कारण तुम्ही बदलले आहात. आता तुमच्या आयुष्यात कोणी आलं तर ते गरजेपुरते नसेल, तर ते निवडीने असेल. आता तुम्ही जगाला स्वतःसाठी, स्वतःच्या अटींवर, स्वतःच्या शांततेसाठी. हा व्हिडिओ इथेच संपतो, पण तुमचा खरा प्रवास इथून पुढे सुरू होत आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं फक्त भावनिक नाही, तर ते गरजेचे आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.